तर त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती असतात, त्याचं जर पालन केलं तर शेतकऱ्याचा खर्च सुद्धा कमी होतो आणि उत्पादन सुद्धा चांगले येते. थांबा ना एक मिनिट, एक मिनिट, सीडी लागलेली आहे, तू आता तिथं जाशील. आता याने काय केलंय, आपलं बेटर कॉटनचे जे तत्व आहे सुरुवातीपासून त्याचं पालन केलेलं आहे. तर काय लिहिलेलं आहे भैया वाच याच्यामध्ये?
आर्थिक बचत, मानवी आरोग्यास लाभदायक, जैवविविधतेचे संगोपन, उत्तम प्रतीच्या कापसाचे उत्पादन, जमिनीच्या आरोग्याचे संगोपन.
आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, यांना सगळं बेटर कॉटनच्या तत्वाचं पालन केलंय, त्याच्यामुळं काय झालं, यांची खर्चामध्ये बचत झालेली आहे. त्याच्यानंतर मेन म्हणलं तर आपल्या आरोग्यावरती जे परिणाम होतात, आपण कीटकनाशक वापरतो विविध प्रकारचे, त्याचं सुद्धा इथं आरोग्याचं सुद्धा इथं काय झालेलं आहे संगोपन. आणि आपली जी जमीन आहे त्याच्यामध्ये आपण रासायनिक खतं टाकू टाकू ती कशी नापीक होत चाललेली, उत्पादन कमी होत चाललेलं आहे. तर यांनी सगळ्या तत्वाचं पालन केलं, त्यांची जमीन सुद्धा सुपीक झालेली.
गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव जास्त. गुलाबी बोंड अळीची रोग प्रतिकारशक्ती वाढ.
आता इथं काय झालेलं आहे, यांचा गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे, त्याच्यामुळं काय झालेलं आहे, रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढलेली तिथं.
योग्य भाव मिळण्यास मदत.
आणि यांना सगळ्या तत्वाचं पालन केलं, त्याच्यामुळे त्यांना योग्य भाव मिळाला.
गावातील परिसरात व बांधावरती वृक्ष लागवड केली.
आता तुम्ही वृक्ष लागवड केली का यावर्षी घरी कोणी कोणी केली का? झाडे लावले का? झाडे लावले का होतं? अजून काय होतं?
पाऊस पडण्यास मदत, तापमान व जमिनीची धूप कमी होण्यास मदत.
काय होतं, झाडे लावल्या का होतं, पाऊस पडतो आणि जे तापमान वाढत चाललेलं आहे त्याच्यावर सुद्धा नियंत्रण करते.
सहा कोण इकडे एक हा बरोबर इथं इथं.
कीटकांच्या रोग प्रतिकार शक्तीत वाढ, आर्थिक नुकसान.
यांनी आपलं बेटर कॉटनचं एक बी तत्वाचं पालन केलं नाही, त्याच्यामुळे काय झालं, किडींचा प्रतिकार शक्तीमध्ये वाढ झालेली.
कमी खर्चात जास्त उत्पादन, जैवविविधता व आरोग्य संगोपन.
आता यांना कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढलं, त्याचप्रमाणे आपली जैवविविधता आहे, आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो, त्याचं संगोपन झालं आणि आपल्या आरोग्याचं सुद्धा तिथं संगोपन झालेलं आहे. पोरांनो, शेतामध्ये काम करतात का तुम्ही सुट्टीच्या दिवशी? तर कोणकोणते काम करतात? खतं वगैरे टाकत काम करतात का? तर वक्कर पण मारतात का? आता तुमचं वय त्या कामासाठी योग्य आहे का?
नाही.
मग तरी पण करतात का? आता घरच्यांना काय सांगायचं की आमचं शिक्षणाचं वय आहे, आम्ही जर यावेळी आता शिकलो नाही तर पुढं आम्हाला तेच कामं करणं आहे, बरोबर की नाही? तर आपलं शिकायचं वय आहे, 14 वर्षापर्यंत आपण शेतामध्ये कुठलंही काम करायचं नाही धोक्याचं, जसं खत कालणं असं, वखर चालवणं, जे जनावरं आहेत त्यांना इकडून तिकडं नेणं, हे काम आपल्याला शेतामध्ये करायचे नाही.
भाव.
घरच्यांना सांगायचं आमचं शिक्षणाचं वय, आम्हाला शिक्षण करू द्या. ओके, चले जो.
सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. हं? आपल्या शेतामध्ये सुट्टीच्या दिवशी तुम्ही काम करायला जाते शेतात, आहे का नाही? कोणते कोणते कामं करता बरं तुम्ही? काही बी कोणत्या पिकामध्ये काम करता? कापूस? हा, बरं, मला सांगा, तुमचे वडील फवारणी करतात, तुम्ही त्यांना हॅलो, फवारणी तुमच्या कापूस पिकामध्ये फवारणी केली जाते. हं?
किती
तुमचे आई वडील, समजा वडील करतात असेल फवारणी, आहे का नाही? हं? ते फवारणी करताना कोणत्या कोणत्या गोष्टीचा वापर करता बरं?
अरे औषध नाही म्हणलो मी, स्वतः वैयक्तिक. तर तुमच्या सगळ्यात आवडते समजा तुमचे वडील पप्पा आहे, त्यांना समजून सांगा फवारणी करताना ते काय करतात, बनिलीवर फवारणी करत असेल, बूट घालत नसेल, हातात काही घालत नसेल, ते मॉलिक्यूल डायरेक्ट हाताला काही तंबाखू खात असेल तसेच. तर या विषारीने काय होतं, आपलं शरीर आपल्या शरीरातून किती घाम निघतो, पुऱ्या अंगातून घाम निघतो, तितक्याच डबल प्रमाणामध्ये आपल्या शरीरात आपण जर आपल्या अंगावर जर पाणी आलं तर आपल्या शरीराच्या आतमध्ये ते जात राहतं.